हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanantarhoilachprem याचा 21 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे विक्रम रम्याला समजवत असतो की रम्या, प्रेम ही भावना अशी आहे ना की ती प्रत्येकामध्ये असते आणि प्रेम कधीही होऊ शकतं. लग्नाआधीच प्रेम असायला पाहिजे असं काहीही नाही आहे. आम्ही कुठे लग्नाआधी प्रेम केलं गं? तुझ्या आईचं, माझं, मंजूचं, आम्ही काही प्रेम करून लग्न केलेलं नाही आहे. पण तरी आम्ही आमचं नातं निभावलं ना, टिकलं ना आमचं नातं, झालो ना सुखी. तेव्हा विक्रम रम्याजवळ जातो आणि बोलतो, हे बघ, असं चिमटीत पकडू नकोस गं रम्या. प्रेम ना असं अथांग समुद्रासारखं असतं, हजारो लाटांच्या हजारो छटा असतात प्रेमाच्या. एक लाट गेली गेली, दुसरी येते ना, तुझ्याही आयुष्यामध्ये येईल. पण आता हा हट्ट सोड, प्लीज प्लीज सोड, नव्याने आयुष्याला सुरुवात कर, समजतंय तुला? आणि ताई तू, मी आणि मानिनी अगं तुझ्या लेकीवरती आमच्या लेकीसारखंच प्रेम करतो तिला, माहिती आहे तुला. उत्तम मुलगा शोधून तुझ्या लेकीचं थाटामाटात दिमाखात लग्न लावून देऊ, शब्द आहे माझा. पण प्लीज प्लीज या विषयावर आता मला या घरात अजिबात चर्चा नको आहे, प्लीज. तेव्हा विक्रम रम्याकडे जातो आणि बोलतो, रम्या आता मी जे काही बोललो आहे ना त्याचा सगळा शांतपणे विचार कर, मागचं सगळं विसरून जाऊन विचार कर बाळा. हे बोलून विक्रम तिथून निघून जातो. मानिनी विक्रमच्या पाठी जाते, पार्थही जातो आणि जीवाही जातो. इकडे नंदिनीच्या घरी सगळे नाश्ता करायला बसलेले असतात. तेव्हा नंदिनीची आई बोलते, नंदिनी घे ना अगं अजून पोहे. तेव्हा नंदिनी बोलते, नाही बस आई. तेव्हा काव्या चिडवून बोलते, आता नंदिनीला ताईला कशाला भूक लागेल, पार्थ स्वतः न्यायला आल्यावर. तेव्हा आई बाबा बोलतात, त्याचे काय झालंय, पार्थ पत्रिका न्यायला तुम्ही जाणार होते ना ठरवायला पत्रिका. तेव्हा नंदिनी बोलते, हो आई, अगं काय झालंय, किती टेन्शन घेतात तुम्ही. तेव्हा नंदिनी बोलते, टेन्शन घेण्यासारखं काय नाही, त्यांचा मला फोन आला होता सकाळी, आधी मी घरी येतो, मग घरच्यांशी बोलतो, मग आपण जाऊया. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि बोलतो, येऊ. तेव्हा धनंजय येतो, उठतो आणि बोलतो, या या या, बसा आमच्याबरोबर, नाश्ता करा या. तेव्हा पार्थ बोलतो, नाही नाही, नाश्ता झाला आहे माझा. तेव्हा नंदिनीची आई बोलते, अहो थोडे तरी खा ना पोहे. तेव्हा पार्थ नाही बोलतो. तेव्हा बाबा बोलतात की नाही, थोडा चहा तरी घ्या, शारदा चहा दे ना. आणि सगळे बोलतात बसा बसा. तेव्हा पार्थ तिथे बसतो आणि बोलतो, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागायला आलो आहे. तेव्हा शारदा बोलते, कसली माफी? तेव्हा पार्थ बोलतो, मी साखरपुड्यातून असा अचानक निघून गेलो, चुकलंच माझं. जसं मी माझ्या आईबाबांना ॲन्सरेबल आहे तसं मी आता तुम्हालाही ॲन्सरेबल आहे. हे विसरलंच होतो मी की जसे आईबाबा मला जाब विचारू शकतात तसं तो हक्क आता तुम्हालासुद्धा आहे. I am really really very sorry. तेव्हा नंदिनी बोलते, काही हरकत नाही प्लीज. तेव्हा पार्थ बोलतो, तुम्हाला फक्त सॉरी नाही, तुम्हाला थँक्यूही बोलायचं आहे. Thank you यासाठी बोलायचं आहे की आईने मला सांगितलं तुम्ही कसा माझ्यावरती विश्वास ठेवलात, कशा माझ्या वतीने बोललात.
कशा माझ्याबद्दल बोललात, म्हणजे साखरपुड्याला मी परत आलो तरी तुम्ही एका शब्दानेही मला विचारलं नाही. नंदिनी, मी तुमच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही. Thank you, माझ्यावर विश्वास ठेवलात, माझ्यासाठी बोललाय. खरं तर प्रत्येक मुलीने असंच वागलं तर कधीच कोणाचा संसार मोडणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, मुलगीच कशाला, मुलगासुद्धाही करू शकतो ना. शेवटी विश्वासालाही कुठलं जेंडर नसतं. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला तर संसार कधीच तुटणार नाही. तेव्हा शारदा पार्थला चहा देते आणि बोलते, चहा घ्या ना तुम्ही. तेव्हा पार्थ बोलतो, बरं चहा घेतल्यावर निघूयात, पत्रिका फायनल करायची आपल्याला. आणि जीवा ऑलरेडी येऊन पोचलाय तिकडे. तेव्हा काव्या बोलते, हा कधी गेला तिथे, काय माणूस आहे, गर्लफ्रेंडला काहीही अपडेट देत नाही. तेव्हा पार्थ बोलतो, चला निघूयात. तेव्हा काव्या उठल्यावर बोलते, ताई ऐक ना, म्हणजे मी पण येते तुझ्यासोबत. तेव्हा आरू बोलते, कशाला? तेव्हा काव्या बोलते, ऐकून घ्या ऐकून घ्या, तुम्ही तिघेच चाललात ना पत्रिका फायनल करायला. बाबा ते म्हणतात ना, तीन ती गाडा काम बिघाडा, तसं काही व्हायला नको, मी जाऊन यांच्या त्रिकोणाचा चौकोन करते. तेव्हा आरुषी बोलते, ए मग मी पण येते. तेव्हा काव्या बोलते, तू कशाला? तेव्हा काव्या बोलते, हे बघ मी चौकोन बोलली आहे, पंचकोन षटकोन असं काहीही बोलली नाही आहे. तेव्हा आरुषी बोलते, षटकोन व्हॉट्स that? तेव्हा नंदिनी बोलते, ते आता आम्ही येईपर्यंत शोधून ठेव. तेव्हा काव्या बोलते, आलेच बॅग घेऊन, आणि निघायला लागते. तेव्हा धनंजय बोलतो, हो हो सावकाश सांभाळून जा हां. हे सगळे गेल्यावर धनंजय बोलतो, नंदिनी जेव्हा म्हणाली ना की पार्थ येत आहे तेव्हा मला थोडी काळजी वाटली, पण पार्थने तर येऊन सगळ्यांचीच काळजी दूर केली. तेव्हा शारदा बोलते, अगदीच बरोबर, असा जावाई सगळ्यांना मिळो. तेव्हा धनंजय बोलतो, खरं आहे. इकडे पत्रिका फायनल करायला आल्यावर जीवा बोलतो, मला काय वाटतं माहिती आहे का, लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेजसाठी वेगळे रेट असायला पाहिजे यांच्याकडे. तेव्हा नंदिनी बोलते, वेगळे रेट्स? तेव्हा जीवा बोलतो, कारण लव्ह मॅरेजवाले लग्न होतं यातच खुश असतात, जगाला माहीत असतं हे कपल आहे, त्यामुळे ते पत्रिका स्किप करू शकतात. काही वेळा तर बिचारे पळून जाऊन सुद्धा लग्न करतात, त्यामुळे त्यांनी पत्रिका छापायला येणं मोठी गोष्ट आहे, त्यांना डिस्काउंट मिळायलाच हवा. अरेंज मॅरेजवाल्यांचं ठीक आहे, त्यांना जगाला सांगण्यासाठी काही ऑप्शन नसतो ना. तेव्हा जीवा त्या पत्रिकावाल्याला बोलतो, आहे का तुमच्याकडे काही आहे का डिस्काउंट लव्ह मॅरेजसाठी? तेव्हा तो बोलतो, नाही डिस्काउंट वगैरे काही नाही. काव्या बोलते, जीवा श्श. तेव्हा तो माणूस बोलतो, नवरा नवरीचं नाव सांगा ना, त्यांचं नाव डिझाईन करून पत्रिकेत टाकून देतो, मग ते नाव पत्रिकेत फायनल करू आपण, तर तुम्हाला ओके असेल तर. तेव्हा तो बोलतो, बरं नवऱ्या मुलाचं नाव? तेव्हा पार्थ सांगतो, पार्थ. तेव्हा इकडे पार्थ आणि काव्या झटापटी करत असतात. तेवढ्यात काव्याचा धक्का नंदिनीला लागतो आणि नंदिनी बोलते, काव्या. तेव्हा नंदिनी बोलते, काय मगाचपासून केवढी चुळबुळ चालली तुझी. तेव्हा काव्या बोलते, सॉरी. तेव्हा जीवा सावरून घेतो आणि बोलतो, मला काय म्हणायचे, या काळात पण आपण का पत्रिका छापतो? तेव्हा काव्या बोलते, हां. तेव्हा नंदिनी बोलते, म्हणजे? तेव्हा काव्या बोलते, अगं ताई म्हणजे काय, एक डिजिटल छापायचं, एक डिजिटल कार्ड बनवायचं आणि मॅसेज थ्रू सगळ्यांना फॉरवर्ड करायचं.
हे सगळं करायची काय गरज आहे असं. तेव्हा जीवा बोलतो हां करेक्ट आहे. तेव्हा नंदिनी बोलते नाही नाही, पण तोंडी सांगणं म्हणून लग्न ठरते असं वाटतं, पण पत्रिका पत्रिका म्हणजे शिक्का मुहूर्त, दोन व्यक्ती आयुष्यभरासाठी एकत्र येणार. नियतीचा हा संकेत एकदा कागदोपत्री झाला म्हणजे आता बदलणं नाही. म्हणजे पत्रिका म्हणजे अमुक एकाचा शुभविवाह अमुक एकाशी होतंय हे एकदा पाहिलं बघितलं म्हणजे डोक्यात फिट होतं असं वाटतं. तेव्हा पार्थ बोलतो अगदी बरोबर, आजपर्यंत मी बरंच मित्रांबरोबर गेलो होते म्हणजे त्यांच्या लग्नाची पत्रिका द्यायला. बघायला गेलं तर तो फक्त एक कागद असतो, एक साधं फक्त इन्व्हलप, पण त्या कागदावर एकदा शुभविवाह लिहिलं गेलं, अक्षता, हळदी कुंकू, हळदी कुंकवाचे दोन टिपके लागले गेले की त्याला एक वेगळंच महत्त्व प्राप्त होतं. पत्रिका, पत्रिकेचे डिझाईन्स, पत्रिकेत बाप्पाचा फोटो, खाली मुलामुलीचं नाव, कुलदैवतेचं नाव आणि खाली सगळ्या फॅमिलीचीच नाव, कितीतरी पिढ्यांचा उल्लेख होतो त्यात. तेव्हा जीवा बोलतो आणि ते शेवटी असतं ना, आमच्या मामाच्या लग्नाला यायचं हो. तेव्हा सगळे हसायला लागतात. तेव्हा पार्थ बोलतो अरे ते तर पाहिजेच ना जीवा, बाकी पत्रिका एक खूप स्पेशल फिलिंग आहे. तुम्ही म्हणाल तसं अमुक एकाचं लग्न हे अमुक एकाशी होतंय, हे बघितलं, वाचलं, पाहिलं की डोक्यात फिट बसतं है ना. तेव्हा नंदिनी बोलते हो. तेव्हा जीवा पण बोलतो कळलं हो. तेवढ्यात तो पत्रिका बनवणारा बोलतो चिरंजीव पार्थ यांचा शुभविवाह ची सौका काव्याशी करण्याचे योजले आहे. तेव्हा सगळेच शॉक होतात. पत्रिकावाला प्रिंट काढून मोकळा होतो आणि सगळ्यांना प्रिंट दाखवतो. तेव्हा नंदिनी बोलते नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. तेव्हा पार्थ बोलतो हो, नवरी मुलीचं नाव काव्या नाही आहे. तेव्हा तो पत्रिका छापणारा बोलतो मगाशी मी यांना विचारलं तेव्हा ह्या काव्या असं म्हणाल्या म्हणून मी लिहिलं. तेव्हा नंदिनी बोलते अच्छा अच्छा, तुम्ही नेमकं काय झालं, तुम्ही ज्यावेळी मला विचारलं ना त्यावेळेस मी माझ्या बहिणीला काव्या असा आवाज दिला. तेव्हा काव्या बोलते हां, त्यामुळे तुमचा गैरसमज झाला असेल. तेव्हा तो बोलतो ठीक आहे, नवरी मुलीचं नाव सांगा. तेव्हा पार्थ बोलतो नंदिनी. पार्थ वेड्स नंदिनी. तेव्हा पार्थ बोलतो लग्न आमचं होणार आहे. तेव्हा तो पत्रिकावाला बोलतो बाकीचे सर्व डिटेल्स या पत्रिकेमध्ये आहेत, फक्त नावं करेक्ट करतो आणि 2 तासात सगळ्या पत्रिका छापून पाठवतो. तेव्हा पार्थ बोलतो that's better, thank you, आणि बोलतो नंदिनीला चल, आणि ते सगळे जायला निघतात. तेव्हा नंदिनी पार्थला बोलते केवढा गोंधळ झाला असता, पार्थ वेड्स काव्या. तेव्हा पार्थ हसतो. तेवढ्यात इकडे जीवा काव्याचा हात पकडतो. तेव्हा काव्या बोलते काय झालं? तेव्हा जीवा बोलतो हार्ट स्किप झालं, तुझं नाव आलं तिथे. तेव्हा काव्या बोलते चुकून झालं. तेव्हा जीवा बोलतो चुकून नाही, तुझ्या नावापुढे आणि तुझ्या नावानंतर चुकूनही कुणाचं नाव आलेलं मला सहन होणार नाही, आधीच सांगतोय.
पार्थ मागे बघून बोलतो, जीवा चला. तेव्हा जीवा बोलतो, हो हो चला ना चला. इकडे दीपक नंदिनीच्या ऑफिसमध्ये गुलाबाचं फूल घेऊन उभं असतो आणि आपल्याच बोलत असतो की मी असं किती वेळा नंदिनीसमोर तयार होऊन आलो आहे, पण आता असं नाही, आता मी हे गुलाबाचं फूल नंदिनीला देणार, माझ्या प्रेमाची कबुली देणार आणि मग नंदिनी, तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि बोलते, अरे दीपक काय हे, रोज छान तयार होऊन येतेस, काय काय विशेष? तेव्हा नंदिनी बोलते, मी काय म्हणते, मी तुला औषधांची लिस्ट मेल केली होतीस, तू बघितलीस का? आपल्याकडे कुठले औषधं आहेत नाही आहेत ते चेक कर ना. तेव्हा दीपक गुलाबाचं फूल समोर घेतो आणि बोलतो, मॅडम. तेव्हा नंदिनी फुलाकडे बघून बोलते, अरे हा, प्रत्येक नवीन वर्षाला तू मला एक गुलाबाचं फूल आणून देतोस, लक्षात आहे माझ्या, पण यावेळी थोडा लेटच झाला आहे तुला. तेव्हा दीपक बोलतो, मॅडम उशीर तर झालाच आहे पण. तेव्हा नंदिनी बोलते, पण काही हरकत नाही. तेव्हा नंदिनी हॅपी न्यू इयरसाठी हात पुढे करते. तेवढ्यात दीपक गुडघ्यावर बसतो आणि बोलतो, I love you Nandini. सांग ना नंदिनी, तुझं माझ्यावर प्रेम आहे? तेव्हा नंदिनी बोलते, काय हा काय मूर्खपणा आहे? तेव्हा नंदिनी बोलते, हे बघ मला ही असली चेष्टा आवडत नाही दीपक. तेव्हा दीपक उठतो आणि बोलतो, नंदिनी चेष्टा नाही नंदिनी, अगं माझं खरंच प्रेम आहे तुझ्यावर. इकडे जीवा आणि काव्या बसलेले असतात. जीवा काहीतरी खात खात बोलत असतो. तेव्हा काव्याला काही कळत नाही आणि काव्या बोलते, जीवा पहिले ते खा आणि बोल, मला ही भाषा कळत नाही. तेव्हा जीवा बोलतो, मी म्हणतोय ही पत्रिका तू मला द्यायला हवी आहे. तेव्हा काव्या बोलते, तुला का देऊ मी पत्रिका, तुझा काय संबंध? तेव्हा जीवा बोलतो, माझा काय संबंध, माझ्या सख्या भावाशी तुझ्या बहिणीचं लग्न होतंय, नातं जोडलं जाणार आहे, तेही आयुष्यभरासाठी. तुझी बहीण माझी वहिनी होणार आहे, मी त्यांच्या लग्नात अक्षदा टाकणार आहे त्यांच्या समोर जवळ उभं राहून, कळलं? आणि म्हणे माझा काय संबंध म्हणे. तेव्हा काव्या बोलते, हो ना, तुझ्याच भावाचं लग्न आहे ना, मग तुझ्याच भावाची पत्रिका मी तुला का देऊ जीवा, उगाच आमची एक पत्रिका वाया जाईल. तेव्हा जीवा बोलतो, अरे मुलीकडच्यांनी मुलाकडच्यांना मान द्यायचा असतो आणि इथे माझाच अपमान होतोय. तेव्हा काव्या बोलते, होणार आणि तोही आयुष्यभर होणार, हां, माझ्याकडून तुझा अपमान आयुष्यभर होणार आहे जीवा. बस आता भंकस बस झाली, आता जरा कामाचं बोलूया प्लीज. तेव्हा जीवा बोलतो, ठीक आहे ठीक आहे बोल. तेव्हा काव्या बोलते, हां कशी वाटते ही पत्रिका सांग, खरं खरं सांग हं. तेव्हा जीवा पत्रिका बघतो आणि बोलतो, अरे ओके ओके. तेव्हा जीवा बोलतो, तूच म्हणाली ना खरं खरं सांग म्हणून. तेव्हा काव्या बोलते, मग काय झालं, एवढी छान पत्रिका बघून नाकं मोडतोय. तेव्हा जीवा बोलतो, तसं नाही म्हणायचं आहे गं मला, पण असं काहीतरी भारी पाहिजे ना. ही पत्रिका किती सिम्पल आहे, तुझ्यासारखा एखादा क्यूट म्हणजे क्यूट कॅची एलिमेंट हवा असं असायला हवा, काहीतरी काहीतरी ना छान डिझाईन हवी असायला होती नाही. तेव्हा काव्या बोलते, डिझाईन, आणि पत्रिका घेऊन म्हणते, तुला काय कळतंय रे डिझायनिंगमधलं? जीवा ऐक ना, तुझा अवतार, तुझं ड्रेसिंग, तुझ्या आयुष्याचं डिझाईन मी बदललं आहे हां तुझ्या लाईफमध्ये येऊन, मला सांगतोय डिझायनिंग वगैरे, खरं सांग तुला काय कळतं रे डिझायनिंगमधलं? तेव्हा जीवा बोलतो, मला काय कळतं, मला काय कळतं. तेव्हा सगळ्या लोकांना विचारतो, मला काय कळतं असं विचारते. तेव्हा काव्या पटकन त्याचा हात पकडून बोलते काय? तेव्हा जीवा बोलतो काही नाही काही नाही. तेव्हा जीवा बोलतो अगं अगं मी कोण आहे? तेव्हा काव्या बोलते कोण आहे? तेव्हा जीवा बोलतो मी अपकमिंग आर्किटेक्ट जीवा देशमुख आहे. ज्या हाताने मी तुला गजरा देतो ना गजरा, त्या हाताने मी लोकांची घरं डेकोरेट करतो. आता स्वतःच्या तोंडाने स्वतःचं कौतुक काय करणार, पण तरीही सांगतो मी लोकांची स्वप्न डेकोरेट करतो. कलेक्टर बाई, designing is my job, you know. तेव्हा काव्या बोलते जॉब, एक धड गजरा देता आला नाही मला आणि म्हणे डिझायनिंग is my job. खरं तर मला आहे ना तुझं ओपिनियन नकोच आहे जीवा. काव्या बोलते ही पत्रिका बेस्ट आहे. तेव्हा जीवा बोलतो याच्यापेक्षा बेस्ट माझ्या लग्नाची पत्रिका असणार. काव्या त्याचा हात पकडते आणि बोलते माझ्या लग्नाची पत्रिका? तेव्हा काव्या रागाने बघते. तेव्हा जीवा बोलतो आपल्या लग्नाची. तेव्हा काव्या बोलते बेस्ट. तेव्हा बोलते पण बाय the way mister Janmejay Deshmukh, आपल्या लग्नाची पत्रिका मी सांगेन तशीच डिझाईन करायची आहे, माझ्या अप्रुव्हलशिवाय एकही पत्रिका प्रिंट करायची नाही. तेव्हा जीवा बोलतो काय, माझ्याकडची पण तू अप्रुव्हल करणार? तेव्हा काव्या बोलते हो obviously, because I am the boss. तेव्हा जीवा बोलतो okay you are the boss and I am. तेव्हा काव्या बोलते I am your गुलाम. तेव्हा काव्या बोलते बास रे आता, उगाच लाडात येऊ नको. तेव्हा काव्या पत्रिकेकडे बघते आणि बोलते छान आहे ना, नंदिनी वेड्स पार्थ, तसंच काव्या वेड्स जीवा. तेव्हा काव्या आणि जीवा एकमेकांकडे बसून हसत असतात. इकडे दीपक नंदिनीला म्हणतो अगं मागील 3 वर्षापासून मी तुझ्यावर प्रेम करतोय आणि हे प्रपोज करण्याची प्रॅक्टिस ना मी मागील 2 वर्षापासून करतोय. अगं माझी आई ना माझ्या लग्नाच्या पाठी लागली, पण मी तिला सरळ सांगून आलोय मी लग्न करेल ना फक्त नंदिनीशीच. तेव्हा नंदिनी बोलते थांब थांब दीपक, हे बघ तुझ्या फिलिंग्सचा रिस्पेक्ट करते मी, पण आपल्यात काहीच नाही होऊ शकत. दीपक अडवतो आणि बोलतो का का नाही होऊ शकत? नंदिनी आपण दोघं एकत्र किती छान दिसतो माहिती का? त्या उषा आजी माहिती का आपल्या, त्या मला ना एकदा गमतीत म्हणाल्या होत्या की तुमच्या दोघांची जोडी ना एकदम सुपर दिसते, एकदम मेड फॉर इच अदर. नंदिनी अगं थांब ना, ऐक तरी माझं, विश्वास ठेव माझ्यावर, आपलं लग्न होईल. तेव्हा नंदिनी बोलते काय बोलतोस दीपक, तुला तरी कळतंय का? अरे लग्न ठरलंय माझं. तेव्हा दीपक बोलतो झालं तर नाही आहे ना. आणि नंदिनी तू काय अरेंज मॅरेज करतेस हं? अगं तुझ्यासारख्या मुलीने तर लव्ह मॅरेज करायला हवं माझ्याबरोबर. तेव्हा नंदिनी चिडते आणि दीपक पर हात उचलते आणि निघायला जाते. तेव्हा दीपक परत नंदिनीला अडवतो, नंदिनी तू ऐक, तुला मारायचं आहे ना मला, तू मार बिंदास, पण माझं तुझ्यावरचं प्रेम कमी नाही होणार आहे. तेव्हा नंदिनी बोलते प्रेम, याला प्रेम म्हणतोस तू? प्रेम असं जबरदस्तीने नाही मिळवता येत. हे बघ दीपक, मी तुला फक्त चांगला मित्र मानते आणि कायम मानत राहील, पण मी तुझ्यावर प्रेम नाही करू शकत. तेव्हा याला दीपक तिला अडवतो आणि का नाही करू शकत सांग ना, काय कमी माझ्यात? आणि माझ्याशी नाही करणार मग कोणाशी करणार? त्या पार्थशी? नंदिनी चिडते. तेव्हा तो बोलतो काय सोनं लागलंय त्याला सांग ना, आणि कोण येतो रस्त्यात भेटणारा एक अनोखी माणूस?
अगं दोन चार भेटीगाठी काय झाल्यात, तू डायरेक्ट लग्न करायला निघालीस आणि काय गॅरंटी तुमचं लग्न टिकेल म्हणून? तेव्हा नंदिनी रागाने त्याच्या कानाखाली वाजवते. तेव्हा नंदिनी बोलते, how dare you, पार्थबद्दल असं बोलण्याची तुझी हिंमतच कशी झाली? आणि तिथेच एपिसोड संपतो.